आज या ठिकाणी आपण सर्व डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांना शुभेच्छा द्यायला उपस्थित राहिलो. तर मागच्या वाढदिवसाला अनिल अण्णा जाधव म्हटलं, ह्या वाढदिवसाला डॉक्टर ऍड झालं. मला हे आजच कळलं, तसं मध्यंतरी मी पाहिलं होतं. पण हा पण एक आदर्शच आहे आई साहेब. तुम्ही अनिल अण्णा दिला आणि आता अनिल अण्णा डॉक्टर झालाय. त्यामुळं खरं तर कुठलंही काम करत असताना त्याची दखल घेतली जाणं हे खूप महत्वाचं असतं. आज या ठिकाणी दोन डॉक्टर आहेत, परदेशी सर आहेत आणि अनिल आहे. म्हणजे दिल्लीसारखे बाहेर आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा त्याचं कोणी ना कोणीतरी मोजमाप करत असतं, मूल्यमापन करत असतं आणि त्यातनं असं पुरस्कार मिळणं. तुम्ही फक्त काळ्या खडकाचं नाव का घेतलं सर्वजितनी कळलं नाही मला. पिंपरी चिंचवड शहराला अभिमान येतो. म्हणजे ज्या पद्धतीने आपण काम करतो आणि त्याचं कोणीतरी कोणीतरी मोजमाप करतंय आणि त्यातनं असा एखादा पुरस्कार पिंपरी चिंचवड शहराला मिळणं हे खरंच शहरासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मला वाटतं ह्याच्या अगोदर फक्त PD पाटलांना तो पुरस्कार मिळाला आणि त्यानंतर आपल्याकडे दोन आहेत. म्हणजे कुठेतरी काम करत असताना कोणीतरी दखल घेत आहे आणि अशा वेळेस आणि इथेही लक्षात येतं आज या ठिकाणी अनिलची जो स्वभाव आहे, तायडे सर, अनिलचा जो स्वभाव आहे की कारण पहिल्यापासून म्हणजे आई साहेबांना तर काय मी सांगण्याची गरज नाही. इकडं अनिलचा म्हणजे बेबीताई जाधव ह्या माहीत नाही, म्हणजे आम्हाला नाही, म्हणजे पर आम्हाला कळतंय तसं माहिती. म्हणजे पुढच्या मागच्या पिढीत पण आमचे वडील असतील, आजोबा असतील, की तेव्हापासून पण हे काही आजचे संस्कार नाही आहेत त्याच्यावर, हे पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहेत. आणि असं असताना अशा ठिकाणी राहून एका चांगल्या उंचीला पोहोचणं त्यासाठी कुठेतरी आई वडिलांचे संस्कार लागतात. आणि मला वाटतं आई साहेबांच्या रूपाने ते अनिलमध्ये आहेत आणि ते त्याचं आपल्याला प्रत्येक या ठिकाणी सायकली दिल्या, पुस्तकं दिली. म्हणजे काम करत असताना आपल्या वाढदिवसाला आपण कुणाला तरी देणं लागतो. मी कोणीतरी म्हणतं ना, ती देण्याची जी वृत्ती आहे ही खरं तर माणसाला एका चांगल्या लेवलला जाऊन पोहोचवते. मी आपल्या सर्वांच्या वतीनं अनिलला या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना ह्या वर्षी डॉक्टरांना द्यायला आलोय, पुढच्या वर्षी तूच सांग अनिल, आता पुढच्या वर्षी कोणाला द्यायचं? प्रत्येक आपल्या उद्या घरी रांग लागा ना ओपीडीला, ही डॉक्टरेट सामाजिक कार्याची आहे, नाही तर इथं आमचा पण काळा कडे की आम्हाला वाटत अनिल भाऊ डॉक्टर झाला, कशाला आता हॉस्पिटलला जायचं. ही सामाजिक कार्यातली डॉक्टर की नाही तर उद्या सकाळी मलाच घ्यायचे, तेवढं अनिल भाऊला बिल करी का सांगा, असं नको व्हायला, नाही तर आम्हाला तपासायला सांगा. परंतु अनिल काम करत असताना आज वंचित आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर एक त्याला ओळखलं जातं की अनिल अण्णा जाधव म्हणजे कोणतं वंचित आघाडीचे. मग खूप त्यांनी ह्या भागात तर त्याचं पहिल्यापासूनच कामात ओळख निर्माण झालेली होती, पण आज त्यांनी महाराष्ट्रभर फिरून स्वतःचं एक वेगळं अस्तित्व तयार केले. काय भीम, नाही तर भीम गणेश नगर पुरतं नाही, कारण की फिरत असताना ज्यावेळेस महाराष्ट्रभर आहे का, आता मला वाटतं तुम्ही सांगितलं सर्वजित सरांनी की बाबा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आज वाढदिवस झालाय, म्हणजे आपल्या जवळ अशी एक व्यक्ती राहते, कधी कधी बाहेरनं आपल्याला कळतं, परंतु अनिल तर पहिल्यापासूनच या भागात मला वाटतं मला पण सिनियर येत असं होतं, <laughs> बरोबर आहे ना?
जर केला असेल तर दादाचाच वाढदिवस त्यांनी.
हा, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी राजकारणात आलो तेव्हा माझा वाढदिवस
दादाचे कार्यकर्ते, राहुल दादा कलाटेचं कार्यकर्ते आणि दादा पहिलाच पाहिजे
कार्यकर्ता नाही, एक मित्र. पहिल्यापासून कधीही तो मित्र म्हणूनच जाणवला, कधी आपण त्या दृष्टिकोनातून पाहिलं नाही, त्या दृष्टिकोनातून आपण जनरली कुणाशीच नाही, पण इथं तर विषयच नाही. म्हणजे लहानपणी घाबरायचो आम्ही आवाज ऐकून आईचा, कोणतरी आला जो आवाज, ती स्टाईल, भाऊ म्हणायचे अरे का काही नाही, ती आपली बहीणच आहे. म्हणजे ज्या पद्धतीने पहिल्यापासून त्याच्यावर संस्कार झाले आणि त्याच्या रूपातनं आपल्याला आज या ठिकाणी हा कार्यक्रम, सायकली असतील, वया असतील, महाराष्ट्रात वंचित आघाडीच्या माध्यमातून फिरणं असेल, डॉक्टर असेल, म्हणजे कुठे ना कुठेतरी तो काम करतोच आहे, थांबलेला नाही आणि आज इथून पुढेही थांबणार नाही. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्याला शुभेच्छा देतो. काय होतं, आपण पडतो मित्र, मी अजून काय बोलायला बोललो तर तुम्ही सगळे हसत बसा. अशा मुलांना प्रोत्साहित करणं खरं त्यांच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट असते की मुलांना ज्यावेळेस शिक्षण, आता आपण पाहतोय काय चाललंय आजूबाजूला, फक्त कुठल्याही माध्यमातून शिका पण शिका, नाहीतर. आणि आता आपण महापालिकेची पण खूप चांगली शाळा बांधली इथं पलीकडे, CBSE school, म्हणजे पाहण्यासारखी आहे, म्हणजे महाराष्ट्रात सर मॉडेल होईल ना. तर 3 कमिशनरांकडनं 3 वेगवेगळ्या टेंडर करून आज ती शाळा पूर्णत्वाला आली. आणि पहिल्यापासून माझा आग्रह होता, मला मागे कमिशनर पण म्हटले होते की आपण त्या शाळा हे मागतात तिथे म्हणतो, महापालिकेच्या शाळेत शिकणारेच विद्यार्थी तिथे शिकले पाहिजे, माझा पहिल्यापासून आग्रह आहे. आणि आता उलटं झालंय, सगळे IT वाले पण विचारतात ह्या वर्षी सुरू होईल का, म्हणजे तो शिक्षणाचा दर्जा वाढवणं आणि त्या मुलांना प्रोत्साहित करणं हे देखील आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि त्यातनंच आज अनिलच्या मित्रपरिवाराने, अण्णाच्या मित्रपरिवाराने जो हा प्रोग्राम घेतलाय त्या सर्वांना देखील संजूला धन्यवाद द्यायला पाहिजे. पडद्यामागचा कलाकार आहे. धन्यवाद अनिल, तुला अशाच, तुला तर खरं काय म्हणावं मलाच कळत नाही, शतायुष्य होत म्हणावंच लागेल. तुम जीवो हजारो साल, साल के दिन हो 50,000. Thank you.